प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आम्ही ज्या वेळेला कल्याणमध्ये राहायला आलो त्यावेळेला एक मनामध्ये अभिमानाचा क्षण होता, आनंद दाटून आलेला होता. याला कारण असं की कल्याण शहर, ही कल्याण नगरी ही साधी सुधी नाही. या कल्याण नगरीला सुमारे अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे. या कल्याण नगरीवर पहिलं राज्य जर कोणी केलं असेल ते महान सम्राट अशोकांनी. महान सम्राट अशोक या जगातले एकमेव विश्व विजेते, पृथ्वीच्या सर्वाधिक भूभागावर राज्य करणारा जगातला एकमेव सम्राट चक्रवर्ती प्रियदर्शी महान अशोक यांच्या साम्राज्याचा एक भाग कल्याण नगरी होती. ह्याच कल्याण नगरीमध्ये बहुजन प्रजाप्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झाले, चरणस्पर्श झाला. ह्याच कल्याण नगरीला तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव मानवी स्वराज्याचे महान संस्थापक विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा पदस्पर्श झाला. अशा या महान भूमीमध्ये आम्ही राहायला आलो, त्याचा आनंद आम्हाला झाला होता. आम्ही लोकांना, आमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना फोन करून सांगत होतो की आम्ही कल्याण नगरीत राहायला आलोय. आम्हाला तो अभिमान वाटत होता, परंतु आज मात्र आम्हाला शर्मेनं मान खाली घालावी लागते. कल्याणमध्ये आम्ही राहतो याची सांगायला सुद्धा आम्हाला लाज वाटते. याला कारण इथले नाकर्ते राजकारणी, इथले अकार्यक्षम राजकारणी. कल्याणच्या रस्त्यावरून तुम्ही कुठेही फिरा, कोणत्याही रस्त्यावरून फिरा, तुम्हाला खड्ड्यांशिवाय दुसरं काही दिसणार नाही. कल्याणच्या कोणत्याही गावात तुम्ही जा, कोणत्या वाडीत जा, कोणत्या नगरात तुम्ही जा, कोणत्या झोपडपट्टीत तुम्ही जा, तुम्हाला प्यायला पाण्याची त्या ठिकाणी टंचाई दिसून येईल, पाण्याची तीव्रता दिसून येईल. पाणी तिथं मिळत नाही, लोकांना प्यायला मुबलक पाणी मिळत नाही. जागोजागी कल्याणच्या कान्या कोपऱ्यात गटारांची अस्ताव्यस्त झालेली आहे. गटार जागोजागी सांडपाणी वाहत आहे, रस्त्यावरून सांडपाणी वाहत आहे.
नाल्यांची अवस्था बिकट आहे. कल्याण कल्याण हा विकासापासून कैक मैल दूर आहे, किंबहुना या कल्याणमध्ये विकासाची गंगा आलीच नाही असं या ठिकाणी खेदानं म्हणावं असं वाटतंय. कल्याण महाराष्ट्राची शान, आन बान, त्याच कल्याणमध्ये आज सगळ्यात मोठी घाण झालेली आहे. कल्याण हे घाणीचं साम्राज्य, घाणीची राजधानी म्हणून ओळखलं जाईल अशी एवढी या कल्याणची अवस्था झालेली आहे. कल्याणमध्ये पोलीस प्रशासन आहे की नाही माहित नाही. गुंडगिरी दिवसा ढवळ्या राज रोजपणे सुरू आहे. जणू काही त्या गुंडांच्या बापाचं कल्याण आहे, त्या गुंडांना आंदोलन म्हणून दिलेलं कल्याण आहे की काय असं वाटू लागलेलं आहे. लेकीबाळी सुरक्षित नाही. अशा कल्याणमध्ये आम्ही राहतो जीव मुठीत धरून. सगळेच राजकारणी अ अकार्यक्षम नसतात, सगळेच काही झोपा काढत नसतात, त्यातले काही समाजसेवक सुद्धा असतात. आणि म्हणून आम्ही सर्वसाधारण कल्याणकर निदान तग धरून आहोत. त्यापैकी एक म्हणजे कल्याण पूर्वेतील समाजसेवक महेश गायकवाड. महेश गायकवाड यांच्याकडे कल्याण पूर्वेतील या अनागोंदी कारभाराची तक्रार जाण्याच्या आधी हा माणूस त्या तक्रारीची दखल घेतो. आताही तसंच झालं. काल त्यांनी कल्याणच्या आयुक्त मा यांना धारेवर धरलं, त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली, त्यांना अक्षरशः चिखलाच्या चिखल गारा झालेल्या रस्त्यावर आणलं आणि त्यांना दाखवलं, हे बघा, हे आमच्या कल्याणची अवस्था बघा, आमच्या कल्याणची लक्तर कशी वेशीवर टांगल्या गेलेली आहे. आणि प्रशासनाला कल्याण डोंबिवलीच्या आयुक्तांसमोर, अधिकाऱ्यांसमोर जाहीरपणे सज्जड दम दिला. महेश गायकवाडनी सांगितलंय, जर या सात दिवसामध्ये कल्याणच्या नागरिकांना मुबलक प्यायला पाणी मिळालं नाही, खड्डे पडलेले रस्ते कायमस्वरूपी व्यवस्थित बनवले नाही, गटार जे वाहतात त्या गटारांची साफसफाई केली नाही तर मात्र गाठ माझ्याशी आहे. आणि सात दिवसाच्या नंतर एक मोठं जन आंदोलन मी इथं उभं केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जन आंदोलन इतकं प्रचंड ताकदीनं उभं राहील, त्याची जबाबदारी प्रशासनाची असणार आहे. प्रशासनानं आत्ताच कामाला लागावं. मी तुम्हाला सात दिवसाची अवधी देतोय, सात दिवसाचा तुम्हाला वेळ देतोय. या वेळेमध्ये तुम्ही आमची कामं, आमच्या समाज नागरिकांची कामं मार्गी लावा, अन्यथा जन आंदोलनाला सामोरे जा. ही ताकीद, हा इशारा महेश गायकवाड यांनी दिला. त्यांच्या ह्या इशाऱ्याचे, महेश गायकवाड यांनी दाखवलेल्या या धाडसाचे संपूर्ण कल्याणमध्ये कौतुक होत आहे. नागरिकांमध्ये महेश गायकवाड यांच्याबद्दल कौतुक म्हणजे त्यांच्याबद्दल कौतुकाचे शब्द निघत आहे. आणि महेश गायकवाडांना जर उद्या जनांदोलन करण्याची वेळ आली तर या जनांदोलनामध्ये आम्ही मोठ्या ताकदीनं सामील होऊ असा निर्धार कल्याणमधील जनतेनं केलेला आहे. बघूया प्रशासन महेश गायकवाडांच्या इशाऱ्यानंतर जाग होतंय की वेळ आहे, सात दिवसाची वेळ आहे, आपल्याला उत्तर मिळेल. प्रशासन खरोखर कामाला लागलंय की नाही लागलंय. तोपर्यंत जय हिंद.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.